ते म्हणजे संघटन. आज तुम्ही ठीक आहे, आता मला माहिती आहे की माझी मला यायला उशीर झाला नसता तर इथे किमान आता तुम्ही पन्नास आहे तर किमान दोनशे शंभर लोक असते. आता हे संघटित होण्याचं जे प्रमाण आहे ते कुठे आहे? का बरं लाडकी बहीण सुरू केलं सरकारने, तुम्हाला माहिती आहे, बाकीचं काही मी सांगायची गरज नाही. ते सगळं संघटन इकडे असतं. कुठे? बचत गटांच्या माध्यमातून, उमेदच्या माध्यमातून. आणि मला त्यांचा जास्त अभिमान यासाठी आहे की या कार्यालयाची राज्याची सुरुवात मी केली होती. दोन हजार बारा अकरा बाराला उमेदची सुरुवात केली. त्यांना माहित नाही, दादाभाऊ गुंजाळ नाव कदाचित तुमच्यापैकी जे जुने असतील सीआरपी किंवा कोणी त्यांनी ऐकलं असेल, कारण याची सुरुवात आणि त्याच्या पुढचं चार वर्षाचं पूर्ण पाच वर्षाचं इस्टॅब्लिशमेंट हे सगळं मी तिथे असताना केलं होतं. त्यामुळं तुम्ही उमेदच्या टाळ्या वाजवल्या तिथेच मला कळलं की तुम्ही बचत गटाच्या महिला आहेत. दशसूत्री किती जणींना माहिती आहे ते एक जर मला कळलं तर अजून आनंद होईल. दशसूत्री ऐकली का तरी? कोणी कोणी ऐकली? हा, सीआरपी कोण आहे तुमच्या?
लहान बाळ लहान बाळ.
अच्छा अच्छा, एकच आहे का?
दुसऱ्या होतेच ते.
हा,
ते ताई सांगा ना, या काय त्यांचा
सीआरपी कोण आहे?
सचिव आहेत त्या.
सचिव आहेत. बरं, ग्राम.